नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे जी आपली ब्लॅकवाली मादी होती, जी टायगरला जोडी लावली, ती म्हणजे गेलेली आहे. कुठे गेले ते तर माहीत नाही. 2-3 दिवस झाले. काय विषय झालं तर आपलं हे दरवाजा असतं ते म्हणजे बंदच असतं. मी त्या दिवशी बाहेर होतो, कोणतरी दरवाजा चालू केला म्हणजे ओपन केलं तर म्हणून इथून बाहेर गेली. यो गेट तुम्ही खुला ठेवायचं, कारण की अंडी घातली होती म्हणून मी कबुतरांना लॉक नव्हतं करत, तर इथून खुला ठेवतं. वाटतं पाऊस पण खूप होता त्या दिवशी आणि आपलं वाटतं कबूतर बाहेर गेला. चोरी तर कोण करू नाही शकत, आपल्या घरी कॅमेरा आहेत, चोरी तर कोणीच नाही करणार. आपण कॅमेरा चेक केले नाही कोणी चोरी केली. बाहेर गेलता, पाऊस म्हणजे इतकं होतं ना त्या दिवशी, तर मला तर वाटतं पावसामुळे ती बाहेर गेली आणि कुठे गेले ते काय माहीत नाही आपल्याला. एक तर खालती पडले असेल, मी शोधलं पण भेटली नाही आपल्याला. तर तिची अंडी होती 2, तर आपल्या मित्राला मी कॉल केला होता, तर मित्राला कॉल केला, त्याच्याकडे आपण अंडी दिल्यात, नाही तर ते अंडे होते ते पण खराब झाले असते. तर बघूया, मांदी तर भेटली नाही. जर कुणाला भेटली असेल तर माहीत असेल कुठे आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा, नाही तर इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तर जो कोण आपल्याला ती मांदी शोधून देईल त्याला मी एक कबूतर फ्री देणार आहे. नक्की आपल्याला मेसेज करा भावांनो. तर आपला टायगर आता एकटाच आहे, तर बघा तुम्हाला दाखवत आहे. आणि टायगरला काढूया बाहेर. टायगर नाही, आता अंडे होते, आता नाही आहेत, ते अंडे आपण दिले आहेत. टायगर हे बघा चावतोय आता, माझे पिसलला आहे. तर बघूया, जे नवीन पट्टे आणलेत ते तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, मी बोललो होतो तुम्हाला पट्टे आणणार आहे, 2 मस्तपैकी नवीन आणलेले आहेत आणि एक पट्टा पण देणार आहे कोणाला तरी. बघूया, एक जण आहे मित्र, तो बोललाय आज येईल वाटतं, तो आज नाही आला तर आपली रील्स पण पडणार आहे, तर ती पण बघा. आणि तो आला तर आपण त्याला देऊ, नाहीतर कुणाला पाहिजे असेल तर सांगा, मी त्याला पण देऊ शकतो. तर मित्रांनो, मांदी बघतोय कुठे आहे, अजूनपर्यंत शोधतोय. 2 का 3 दिवस झाले आपल्याला काही भेटतच नाही ती मांदी. ब्लॅक मोरपीस आहे ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपली कबुतरा. आणि चेली म्हणजे अंडी घातलेली म्हणून थोडं दुःख होतं आहे, नाहीतर काय वाटलं नसतं. आपण ट्रेन पण गेली तिला, जर मी घरी असतो तर नसती गेली, दरवाजा ओपन केलता. काय माहीत बाहेर आता काय झालं असेल आपल्याला तर माहीत नाही, नाही तर आपली कबूतर लवकर कुठे जात नाही. टायगर पण आहे इथेच, हे बघा, हे टायगर गेला, हे बघा तिथे जाऊन बसतं. त्याची 2 जागा फिक्स आहेत, एक इथे ना दुसरी तिथे. तर आता मादी तर गेले, भेटतं का नाही ते माहीत नाही. जर मांदी नाही भेटली तर टायगरला नवीन मांदी हाणू का नाही ते पण आपल्याला प्रश्न पडलेत. तर जितक्या मांद्या लावल्या टायगरला काय ना काय होतच असतंय, तर तेच प्रॉब्लेम आहे. काय विषय आहे काय माहीत नाही आपल्याला. तर नवीन पट्टे आणलेत तर त्यांना आपण बाहेर काढणार आहे, तर ते पण बघायला भेटतील. तर बघा आता हे पण पिंजरा खालती झाला आहे, नाही 2 पट्टे आहेत ते आहेत, हे बघा. तर यांना आपण काढूया बाहेर. तर बाहेर काढणार आहे या व्हिडिओमध्ये नाही, पुढची व्हिडिओ येणार आहे त्यात तुम्ही नक्की बघा. तर चला.